हॅलो, हाय, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे हरतालिकेची कहाणी. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, गृहात सूर्य श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, गृहात सूर्य श्रेष्ठ, श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एकांत व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही सांगा. तेव्हा शंकर महाराज म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, गृहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, गृहात सूर्य श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावरती कैलास आणि त्याच पुण्यान तू मला प्राप्त झालीस. ते एक व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आज सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयान त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्यासाठी योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावली असं पाहून तुझ्या राखीन रागावण्याचे कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं पाहून माझ्या बापाने मला विष्णूला देण्यास कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझे लिंग पार्वतीसह स्थापलीस.
त्याची पूजा केलीस, रात्री जागरण केलंस, त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाकलं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस तुम्ही पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह, त्याचं पारण केलं. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग सर्व झालेली हकीकत तू सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रताने तुझ्या इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. तर मित्र मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्या शेजारी बेल आयकॉनचे बटन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ जेव्हा पण सेंड करेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन दिसेल. चला तर मैत्रिणींनो.